दैव बलवत्तर असेल तर काय घडू शकतं याचा प्रत्यय शुक्रवारी सायंकाळी आंबोलीत आला. गोव्यातील युवक आंबोलीत खोल दरीत कोसळला. मात्र आंबोलीतील युवकांच्या कार्यतत्परतेने अगदी त्याला सुखरूपपणे बाहेर काढले.
गोव्याहून शनिवारी सकाळी प्रवीण नाईक त्यांच्या मित्रांसह खाजगी वाहनाने आंबोलीत वर्षा पर्यटनासाठी आले होते. सायंकाळी हे सर्वजण मुख्य धबधब्याजवळ आनंद लुटून माघारी फिरत असताना प्रवीण हा माकडांना खाद्य घालत होता. यावेळी त्याचा पाय घसरून तो खोल दरीत कोसळला. सुदैवाने प्रवीण दरीत अडकला, त्यामुळे तो वाचला आहे. या दरीत कोसळल्यावर वाचण्याची शक्यता कमी असते. त्याला वाचवण्यात बाबल अलबेला मित्रमंडळ आणि आंबोलीतील युवकांचा सहभाग होता. सध्या प्रवीणवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
काल शनिवारी 5:30 बातमी समजली की कुठेतरी एक अपघात घडलेला आहे आणि तिथनं आम्हाला फोन करून सांगितलं की ताबडतोब निघा. आम्ही इथनं 5:30 ते 5:45च्या दरम्यान निघालो. 6 वाजता तिथं आम्ही पोचलो. 6 वाजता पोचून तिथं आम्ही ताबडतोब आमच्या जाग्याचं सर्वे केलं. जागेचा सर्वे केला असता तिथं आम्ही त्या अगोदर 2 बोड्या काढल्या होत्या, त्यामुळे तिथं बघताच क्षणी आम्हाला समजलं की इथं जाणं सोपं आहे म्हणून ताबडतोब आम्ही बघितल्यावर तो जिवंत होता. जिवंत असल्यामुळे ताबडतोब आम्ही तिथनं रशा सोडून त्यांना वर काढण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत काळोख पडत होता, तरी असताना आम्ही तो वर काढला.
आम्हाला एक घाटात युवक पडला अशी बातमी मिळाली. त्याच्याबरोबर आम्ही गेलो घाटामध्ये. तर अगोदरच पोलीस उतरले होते, त्यांच्यानी त्याला व्यवस्थित प्राथमिक उपचार दिले. त्याच्यानंतर थोड्या वेळाने आंबोली रेस्क्यू टीम आणि आम्ही आंबोलीतील युवक, बाजारवाडीतील श्रीराम कला क्रीडा मंडळाचे युवक हे घाटात उतरलो आणि त्याला सुखरूपपणे बाहेर काढला. तर आमच्यासोबत बाबा आलमेडाची टीम पण होती.
Sachidanand Raul, Kokan Now, Amboli.